पेण तालुक्यातील जिते येथील श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने यांनी पाच जून अर्थात जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पेट्रोल पंप परिसरात वृक्षारोपण करत सामाजिक बांधिलकी जपली आहे या उपक्रमाचे उद्घाटन दादर सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी रायगड जिल्हा विक्रम चालक मालक संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने यांच्या पत्नी मृणाली माने पंप व्यवस्थापक सोहन माने दादर सागरीचे एस आय ठाकूर आतिश पाटील यांच्यासह पेट्रोल पंपाचे कर्मचारी उपस्थित होते झाडे झाडे लावा जाडे जगवा या विचारधारेतून प्रेरित होत माने कुटुंबियांनी निसर्गाचा समतोल राखण्यासाठी फुलझाडे व फळझाडांची लागवड केली आहे हा उपक्रम केवळ वृक्षारोपणापुरता मर्यादित न ठेवता झाडांची निगा राखण्यावरही भर देण्यात येणार आहे तसेच नव्याने सुरू झालेल्या या पंपावर गणेशोत्सवापर्यंत पेट्रोल व डिझेलच्या दरात प्रति लिटर पन्नास पैशांची सवलत देण्यात येणार असल्याचे पंप मालक प्रशांत माने यांनी जाहीर केले या वृक्षारोपण प्रसंगी पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे म्हणाले की फक्त झाड लावून उपयोग नाही तर त्यांचे संवर्धनही आवश्यक आहे उन्हाळ्यात सावली हवी असते पण झाडे लावण्याची इच्छा कोणाची नसते निसर्गाला साथ दिली तरच तो आपली साथ देईल त्यामुळे प्रत्येकाने झाडांची जोपासना केली पाहिजे आज जागतिक परिवहन दिनानिमित्त सिद्धविनायक पेट्रोल पंप जिथे या ठिकाणी मी वृक्षारोपण कार्यक्रमासाठी मला या पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने साहेब आणि विजू भाऊ पाटील त्यांचे सहकारी मित्र यांनी आमंत्रित केलं जागतिक परिवहन वृक्षारोपण दि... आ... आ... दिनानिमित्त या ठिकाणी मी वृक्षारोपण केलेलं आहे फक्त वृक्ष लावण्याच उपयोग नाही तर वृक्षतेचं संवर्धन देखील केलं पाहिजे आपल्याला उन्हाळ्यामध्ये सावडीला प्रत्येकाला जावं असे वाटतं परंतु झाड लावण्याची कोणाची इच्छा नसते त्यासाठी प्रत्येकाने निसर्ग सांभाळला तरच आपण सांभाळला जाऊ त्यामुळे प्रत्येकाने वृक्ष लागवड केली पाहिजे आणि त्याचं निश्चित लागवड करून चालणार नाही ना तर तिथं संवर्धन जोपासना देखील आपण केली के पाहिजे त्यामुळे निसर्गाचा समतोल राखेल आणि आपल्याला शुद्ध असा ऑक्सिजन या निसर्गापासून आणि झाडापासून मिळेल या जागतिक परिवहना दिनिमित्त मी अ चिदविनयक पेट्रोल पंपचे मालक प्रशांत माने साहेब आणि त्यांच्या फॅमिली आणि त्यांच्या सहकार्यांना मी या निमित्त शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा याप्रमाणे माणसांसोबत झाडी ही जगली पाहिजेत व त्यांची निगा राखली पाहिजे असा संदेश माने कुटुंबियांनी दिला असल्याचे रायगड विक्रम चालक मालक संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितले आज जागतिक दिन पर्यावरण दिन या निमित्ताने माझे बंधू मित्र श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने आणि त्याची सौभाग्यवती यांनी जो उपक्रम घेतलाय त्यांच्या पेट्रोल पंपाच्या इथे त्यांनी आजचा जो जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षरोपण करून हा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला की माणूस जगला पाहिजे तशाच पद्धतीने सुद्धा जगवली पाहिजे लावली पाहिजे त्यांची वृक्षरोपण आणि त्यांची निगा राखली पाहिजे त्यामुळं हा याचा समतोल राहि राहिला जाईल त्या तर ह्या उपक्रमा निमित्त मी त्यांना एवढ्या शुभेच्छा देतो की तुमच्या व्यवसायाला भरभराटी येवो हो आणि निसर्गाची हानी होणार नाही याची दक्षता घेऊन असेच उपक्रम तुम्ही ला राबवाल हीच माझ्याकडून शुभेच्छा नमस्कार माझं नाव मृणाली माने आणि माझे हे मिस्टर प्रशांत माने श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे मालक आ, आग, आ, आज जो जागतिक पर्यावरण दिन आहे त्याच्यासाठी हे आमचे विजय भाऊ म्हणजे आम्ही त्यांना भा, मोठ्या भावांसारखेच मानतो त्यांनी आमच्यासाठी एक महत्वाची व्यक्ती त्यांना आमच्यासाठी यांना इकडे घेऊन आले आणि एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडला आणि त्यांच्या त्यांनी आम आमच्यासाठी मोलाचा वेळ आमच्यासाठी दिला त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे धन्यवाद आणि आम्ही करतो थँक्यू वृक्षारोपणासोबत इंधन सवलतीचा उपक्रम हाती घेऊन श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपाने पर्यावरण दिन साजरा करत लोकांमध्ये सकारात्मक संदेश दिला आहे जनोदय करिता विनायक पाटील पेंट